गोंदवलेकर महाराजांच्या मठाच्या मागच्या साईडला यांची गोशाळा दिसून येते. ही गोशाळा अत्यंत सुंदर आणि स्वच्छ अशी त्यांनी ठेवली आहे. आतमध्ये थोडं पुढे गेल्यावर अजून एक छोटीशी गोशाळा आहे. गोशाळेच्या सुरुवातीलाच त्यांनी गोशाळेचे महत्त्व आणि त्याच्या खाली एक गोष्ट लिहिली आहे, तीसुद्धा फार सुंदर आहे. पण आतमध्ये फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, त्यामुळे मला व्हिडिओग्राफी करता आली नाही. त्याच्यानंतर आम्ही थोडं पुढे गेल्यानंतर प्रत्येक गाईच्या मागे त्यांनी त्या गायींची नावं लिहिली आहेत एका बोर्डवरती आणि त्यांची अत्यंत योग्य पद्धतीने निगा राखली जाते. वेळोवेळी डॉक्टरांना बोलवलं जातं आणि त्यां त्यांची तपासणी केली जाते. गोंदवलेकर महाराज मठ अत्यंत सुंदर, शांत, प्रसन्न आणि खूप स्वच्छतापूर्ण आहे. इथे कुठेही तुम्हाला घाण, कचरा असं काही.